नमस्कार. भूमी खूपच मोठ्या संकटात सापडलेली असते. तिला अभिजितने किडनॅप केलेलं असतं, पण आता भूमीला तिथून सुटणं फारसं सोपं नसतं. अभिजितने आकाशकडे दहा लाखाची मागणी केलेली असते. रागिणीसुद्धा या सगळ्या खेळामध्ये सामील आहे असंच दिसत असतं. त्यावेळेला मानसी बोलते, आकाश भाऊजी आता काय करायचं? काही झालं तरी आपल्याला दहा लाख रुपये द्यावे लागतील. तेव्हा आकाश बोलतो, दहा लाख माझ्या भूमीसाठी छोटी रक्कम नाही आहे माझ्यासाठी, मी लवकरात लवकर ती देईन, पण तो माणूस नक्की कोण आहे हे तर मला शोधून काढावंच लागेल. तेव्हा मात्र मानसी बोलते, ते आपण नंतर बघू, आधी ताईचा जीव महत्त्वाचा. इकडे भूमी म्हणत असते, अभिजित तुम्ही जिवंत आहात तरीसुद्धा तुम्ही असे लपून राहिला आहात, लाज कशी वाटत नाही तुम्हाला? आणि पैशासाठी तुम्ही मला किडनॅप केलं, मला अहो लाज कशी वाटत नाही बोला ना. त्यावेळेला अभिजित अगदी मूर्खासारखा हसत असतो आणि म्हणत असतो, आजपर्यंत तुझ्या आकाशने मला सर्व गोष्टीमध्ये डावललं, प्रत्येक गोष्टीमध्ये माझासुद्धा वाटा होता, पण त्यांनी मात्र मला कुठेच सन्मान दिला नाही आणि म्हणूनच मला हे सर्व करावं लागलं. तुला काय वाटलं मी सहजासहजी मरेन? अगं मी एवढ्या सहजासहजी नाही मरणार. आता तुला किडनॅप करून दहा लाख रुपये तर मागितलेत, उद्या तुझ्या लेकीची अशी अवस्था करेन ना की बघच. तेव्हा मात्र भूमी चवताळून उठते आणि बोलते, माझ्या लेकीच्या केसाला जरी धक्का लावलास ना तरी अभिजित इथल्या इथे तुझा जीव घेईन, विसरून जाईन की तुम्ही माझ्या बहिणीचा नवरा आहात. हे बघा अभिजित, मी शांत आहे तोपर्यंत शांत आहे, पण एका आईचा अंत बघू नका. एक आई आपल्या बाळासाठी काय काय करू शकते याची तुम्हाला जाणीवसुद्धा नाही. मुळात एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या वाटेला जायचंच नाही. तेव्हा मात्र अभिजित बोलतो, एक आई आपल्या मुलासाठी काय काय करू शकते हे जेवढं मी अनुभवलंय ना तेवढं कोणीच अनुभवू शकत नाही. कारण आई जशी बाळाची काळजी घेऊ शकते ना तसंच वेळ पडली तर नरडीचा घोट घ्यायला सुद्धा मागे पुढे पाहत नाही. तेव्हा मात्र भूमी गप्प बसते आणि भूमी स्वतःशीच म्हणते, अभिजित असं का बोलतायत? नक्कीच काहीतरी त्यांच्या मनात वेगवेगळे प्रश्न चालू आहेत, पण त्यांच्या मनात काय चालू आहे याचा अंदाज मात्र मला लागत नाही आहे, पण काही करून याचा अंदाज मला कळलाच पाहिजे. तेवढ्यात मात्र अगदी जोरात अशी लात मारली जाते आणि दरवाजा तुट तुटलेला असतो. त्यावेळेला अभिजित खूपच घाबरतो. अभिजित मोठ्याने बोलतो, कोण आहे तिकडे? त्यावेळेला भानुशालीची दणक्यात अशी एंट्री झालेली असते.
भूमी जेव्हा भानुशालीला बघते तेव्हा मोठ्याने बोलते, भानुशाली तुम्ही म्हणजे हे सर्व तुम्ही घडवलं तर तुम्ही मुद्दामून अभिजितच्या हाताशी आहात ना? तेव्हा मात्र अभिजित बोलतोय, गप्पा बस, या भानुशालीची गरज नाहीये मला माझ्या सोबत राहायची, कळलं का? तेव्हा मात्र भूमी बोलते, भानुशाली तू जेलमधून कधी सुटलास ते सांग पहिल्यांदा मला. मुळात तुला जेलमधून कोणी सोडवलं? तेव्हा लगेच भानुशाली बोलतो, भूमी भूमी मला कळतंय, भूमी मला समजतंय तुला किती त्रास होतोय ते, पण भूमी प्लीज मला समजून घे. भूमी मी काहीही केलेलं नाही, उगाचच तू माझ्यावरती आरोप करतेस. अगं मी जेव्हा जेलमधून सुटलो तेव्हा मी महाजनांच्या घरीच येणार होतो आणि तेव्हाच मी महाजनांच्या घरात शिरणार तेवढ्यात मात्र तुला किडनॅप केल्याची बातमी माझ्या कानावरती पडली आणि तेव्हाच कळलं की आता हो तुला या माणसाच्या तावडीतून सोडवायचं. तेव्हा लगेच भूमी बोलते, नाटकं बंद करा तुमची. तेव्हा लगेच भानुशाली बोलतो, खरं सांगायचं तर माझी नाटकं बंद करायची गरजच नाही भूमी, मला खरंच कळलंय की तू संकटात आहेस आणि म्हणूनच तर मी तुला सोडवायला आलोय. तेव्हा भूमी बोलते, पण मला तुझ्या मदतीची गरज नाही, तुझ्यासारख्या नराधमाची मला मदत घ्यायची नाही. तेव्हा मात्र मोठ्याने अभिजित बोलतो, बरं झालं तू सुद्धा इथेच आलास ते. ए भानुशाली, मी तुला स्वतःहून सांगतो, इथून चालता पड, नाहीतर स्वतःच्या जीवाला मुकशील. तेव्हा मात्र भानुशाली मोठ्याने बोलतो, पुरे अभिजित, तू असं का वागतोयस, का तू भूमीशी असं वागतोयस? मला माहिती आहे तुझा तुझ्या आईने घात केला, तुझ्या आईने तुझा जीव घेण्याचा प्रयत्न केला आणि तू मुद्दामून मरण्याचं नाटक केलंस. मला काही माहिती नाही अशातला प्रश्नच नाहीये, पण तरीसुद्धा मी तुला एक गोष्ट सांगेन, प्लीज तू स्वतःला सावर. अरे तू तुझ्या आईचा बदला घे ना, तू भूमीला का त्रास देतोयस? भूमीने काही केलेलं नाही. तेव्हा मात्र भूमी चाट पडते आणि अभिजितला विचारते, म्हणजे रागिनी आत्यानी तुम्हाला मारण्याचा प्रयत्न केला अभिजित? तेव्हा अभिजित बोलतो, हो. त्यावेळेला अभिजित बोलतो, ते काही असलं तरी सुद्धा त्या आकाशला मी सोडणार नाही, त्या आकाशला मात्र मी धडा शिकवणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र भानुशाली अभिजितच्या पाठी जातो आणि जोरात त्याचे हातच आवळतो आणि त्याला एका खुर्चीवर बसून बांधूनच ठेवतो. तेव्हा मात्र भूमी भानुशालीकडे बघत बसते. त्यावेळेला भानुशाली बोलते, आत्ताच्या आता भूमी इथून निघा, तुम्ही जर का इथून गेलात तर बरं होईल. तेव्हा भूमी बोलते, भानुशाली खरंच thank you. तेव्हा लगेच भानुशाली बोलतो, भूमी खरं तर मी ज्या चुका केल्या त्या चुकांची परतफेड असं समजा. भूमी मी जे काही वागतोय ना ते तुमच्यासाठी, आकाशसाठी, तुमच्या संसारासाठी. भूमी खरं सांगायचं तर माझंच चुकलंय की मी हे नको ते करून बसलो. माझं तुमच्यावरती मनापासून प्रेम होतं, पण तुम्हाला मात्र आकाशच पाहिजे होता.
तेव्हा लगेच भूमी बोलते, या सर्व गोष्टी जाऊ देत, या सर्व गोष्टींचा विचार करू नका. आता मी तुम्हाला एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करा. तेव्हा मात्र भानुशाली बोलतो, भूमी जा इथून. तेव्हा लगेच भूमी बोलते, तुम्ही सुद्धा चला ना. त्यावेळेला लगेच अभिजित बोलतो, भानुशाली तू हे योग्य करत नाही आहेस. हे बघ, मी तुला आधीच सांगतो, तू इथना निघून जा, मला सोड. त्यावेळेला भानुशाली बोलतो, अभिजित गप्प बस, तुला काही गोष्टी कळत नाहीये तू काय करतोयस ते. पैशासाठी एवढा लाचार होऊ नकोस. अरे स्वतःच्या आईचा बदला घे ना, तिला जेलमध्ये पाठव ना. तेव्हा लगेच अभिजित रडायला लागतो आणि म्हणतो, मी तिला जेलमध्ये नाही पाठवणार, मला तिला जिवंतपणे मरण यातना द्यायचे आहेत, कारण माझ्या आईने मला फसवलंय, तिला मी सोडणार नाही, तिची लायकी तिला दाखवणार. तेव्हा मात्र भूमी मोठ्याने बोलते, अभिजित मी तुम्हाला मदत करेन, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची अभिजित, कितीही काही झालं तरी सुद्धा आता हे नाटक असंच चालू ठेवायचं. तेव्हा अभिजित बोलतो, भूमी तू जे म्हणशील ते मी करायला तयार आहे. इकडे भानुशाली भूमीला घेऊन घरी आलेला असतो. त्यावेळेला आकाश भूमीजवळ जातो आणि भूमीला म्हणतो, भूमी भूमी तू ठीक आहेस ना? आणि आकाश जेव्हा भूमीला बघतो तेव्हा मात्र आकाशच्या तळपायाची आग मस्तकात जाते. तो भानुशालीला बोलतो, तू तू इथे काय करतोयस, तू इथे कशाला आलास आणि तू जेलमधून कसा काय सुटलास? तेव्हा मात्र भूमी बोलते, आकाश आकाश शांत हो. आज जर का मी गुंडांपासून सुटले असेल तर फक्त आणि फक्त भानुशालींमुळेच. प्लीज त्यांना काही बोलू नकोस. तेव्हा मात्र आकाश भानुशालीकडे बघतच राहतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर भूमी आणि अभिजितचा प्लॅन यशस्वी होईल का आणि रागिणी कायमची गजाआड जाईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.